तर जे नवीन पाणी येणार आहे त्याच्यामध्ये त्याची गरज जास्त असते. मग ते काय करतं की मोबाईल असल्यामुळे ते खालच्या पाण्यात स्टोरेज जे आहे ते स्टोरेज पटकन वरती घेतं.
बरोबर. अच्छा अच्छा.
वरती घेतल्यामुळे ह्या झाडाला कमी पडतं, म्हणजे ह्या पानाला कमी पडलं, ह्या पानाला कमी पडलं की त्याचं इथं डिफिशियन्सी दिसते, ह्याच्यावर दिसत नसते, ह्याच्यावर दिसते. आणि काय होतं की ज्यावेळी सूर्यप्रकाश व्यवस्थित झाला, मेटाबॉलिझम परत व्यवस्थित चालू झालं, व्यवस्थित झालं परत सगळं आहे असं रिकवर झालं. पण पोटॅशचं काय होतं की जे डॅमेज झालेलं आहे ते डॅमेज एकदा जखम झाली की आपला डाग दिसणार आहे, तो डाग हा दिसणार.
आता ही
जर इथं बघितलं सा तर आता ह्या सगळ्या ज्या मुळ्या आहेत आपल्या, ह्या ज्या बाहेर साईडला मुळ्या दिसत आहेत, ह्या सगळ्या मुळ्या आता उघड्या पडलेत. म्हणजे बेड हा छोटा, म्हणजे ही साईज मोठी का पाहिजे, माझा आग्रह का असतो, माझे बरेच व्हिडिओ तुम्ही बघितला तसं म्हणून मी सांगतो तुम्हाला, हा मोठा का पाहिजे. तर आता ह्या ज्या मुळ्या आहेत ह्या मुळ्या काम करतायत, पण ह्याला आता जागा नाही आहे पुढं, म्हणजे हे तर स्टॉप झालं, हे ह्यांना पाणी नाही, अन्न नाही, कारण की का पुढं काहीच नाही, हवेत आता राहिले त्या. मग ज्यावेळेस समजा की हा जर आपला इथं जर असा असेल पूर्णपणे, जर हा असेल इथंपर्यंत, हा जर स्लोपी समजा की आता असा स्लोपी राहिला, हा स्लोपी राहिला, तर मुळ्यांची डेव्हलपमेंट नेहमी केळी झाडाची कशी असते, ग्रॅव्हिटेशन फोर्सने हळूहळू हळू खाली जाते, बरोबर आहे.
खाली जाते. हो बरोबर.
मग जसे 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 खाली जाणार आहे तसं तसं हे पूर्णपणे काम करत राहतं शेवटीपर्यंत. म्हणजे मी शेतकऱ्यांना आग्रह का करतो, हे छोटं का करा आणि बारीक का करा, म्हणजे एवढी उंची का नको, एवढं डीपमध्ये का मारू नका, त्याचं हे कारण आहे, ठीक आहे.
करेक्ट करेक्ट.
आणि ह्याच्या मुळ्या अशा असतात ना, परवा मी नर्सरीत एका लॅबला, एका नागा ह्याचा नाशिकच्या एका लॅबला मी व्हिजिट दिली होती, त्यावेळी अक्षरशः मुळ्या ह्याच्या जर आम्ही बघितल्या होत्या, छोट्या रोपांच्या मुळ्या बघितल्या होत्या टिश्यू कल्चरच्या, एखाद्या <clears throat> सुरवंट कसा असतो ना, सुरवंटाला ते एवढे बारीक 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 असतं बघा, किंवा एखाद्या बुरशी पकडल्यानंतर कसं होतं ना, जेवढं तेवढं जेवढं बारीक असतं ना तेवढ्या मुळ्या बारीक असतात त्या, म्हणजे ते डोळ्यांना दिसत नाहीत.
हो हो अगदी. अच्छा. मायक्रो
त्यामुळे जेवढ्या मुळ्या तुम्ही व्यवस्थित ठेवाल तेवढं झाड व्यवस्थित राहणार.
व्यवस्थित.
वगैरे वरची छान निघायला लागेल आता.
खूप आता वरती चालली बघा, आता किती उंची वाढली बघा,
नाही, आम्ही सब जे देतो ते हुकमी देतो, जे तुम्हाला पाहिजे.
एकदम क्लिअर. त्यामुळे मला ते मला जसं पाहिजे रिझल्ट मी एवढे सगळं वापरलं, मी तुमच्या मागे काय लागलो की मी एवढं वापरलं पण मला जसे पाहिजे तसे रिझल्ट आले नव्हते, की तुमचे घेतल्यानंतर हॉरिझॉन वगैरे सगळे रिझल्ट खूप छान दिले, एकदम चांगले मॅट्रिक्स वगैरे एकदम छान काम केलं.
हम्म ओके, आनंद आहे आम्हाला.
दोन पानामधलं अंतर जास्त असावं असं म्हणतात की
हे जेवढं तुमचं अंतर चांगलं तेवढा घड चांगला पडणार.
हां चांगला पडतो, मग त्यासाठी काय करायला लागणार?
आता साधारणपणे तुम्हाला एक सांगतो, साधारणपणे काय होतं, चौतीस ते बेचाळीस पानापर्यंत झाडाची येण होते, डिपेंड राहतं व्हरायटीवरती, डिपेंड राहतं वातावरणावरती डिपेंड राहतं.
हां,
तर काय होतं की समजा समजा इन जर कन्सिडर करू आपण चाळीस पानाला पान चौतीस ते बेचाळीस, म्हणजे काय जागी चौतीसला पडतो, काय जागी छत्तीसला पडतो, चाळीस बेचाळीस पान, शेवट बेचाळीस असतं, त्याच्यापेक्षा जास्त पान नसतं.
टोटल टोटल चौतीस झाडं झाली पाहिजे, पानं झाली पाहिजे. बेचाळीस. हां
तर काय होतं की ज्यावेळी तुमचं समजा की आपण कन्सिडरेशन कन्सिडरेशन करू किंवा चाळीसाव्या पानाला साधारणपणे ही हाईट आत्ता आहे, ही हाईट जर पकडली आपण, ह्याला जो घड पडणार तो शॉर्ट पडणार, कारण की ह्याची उंची साधारणपणे जर बघितली तर पाच ते सहा फूट झाली, आणि तीच उंची जर आठ ते नऊ फुटावर असेल तर तो घड उंच लांब पडणार.
बरोबर,
आणि वादी ही नेहमी पंधरा पंधरा दिवसच लांबते, तिथून पुढं परत वादी लांबत नाही. म्हणजे ते निसर्ग आहे तो शेवटी. मग आता काय होतं की तुम्ही जसं विचारलं ह्यात का ठेवायचं अंतर, ह्यातलं अंतर का गरजेचं असतं, ह्यात अंतर जेवढं जास्त तेवढी झाडाची उंची जास्त वाढणार.
जास्त, अगदी बरोबर.
मग बऱ्याचदा काय होतं की बऱ्याचदा आपण शेतकरी सुरुवातीलाच पोटॅशचा जास्त मारा करतात.
हो.
पोटॅशचा ज्यावेळी मारा करतात त्यावेळी काय होतं की नत्र सप्रेस होतं, झाडाला वाढीसाठी हे नत्र पाहिजे आहे.
पाहिजे असतं, बरोबर.
ठीक आहे. मग काय होतं की पोटॅश जास्त दिल्यामुळे झाड काय करतं की परिपक्वतेकडे जास्त जायला प्रय प्रयत्न करतात.
प्रयत्न करतो, बरोबर आहे.
मग त्यामुळे ते नॉडचं अंतर, आपण त्याला नॉड म्हणतो, तर ते नॉडचं अंतर कमी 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 राहतं, वादी लांबते, त्याच्यानंतर वादी लांबत नाही.
हो, कमी राहतं. हो, बरोबर.
का लांबत नसते? कारण की ज्यावेळी घड निघत असतो तो काय तिथून वरून येत नसतो, घड हा खालून आलेला असतो. झाडाचं जेवढं पोषण तसंच हे केळीचं आहे.
कमी असतात, अगदी बरोबर.
मग जेवढं तुमचं झाड जेवढं सशक्त आणि जेवढं उंच तेवढी त्याची वादी लांब.
म्हणजे सदृढ माता सुदृढ बालक.
एक्झॅक्ट.